नमस्कार, प्राईम पॉइंटमध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. माझ्या आत्ताच्या या व्हिडिओचं टायटल म्हणा, शीर्षक म्हणा, थंब म्हणा, हे मी हेच दिलेलं आहे की manojjarange जिंकले, eknathshinde फसले, devendrafadnaviसांनी बाजी मारली आहे. आता नेमकं असं टायटल देण्यामागे कारण काय असा प्रश्न तुमच्या मनामध्ये येईल. म्हणजे दोन मुद्द्यांबाबत तुम्हाला अडचण नाही आहे, म्हणजे जरांगे जिंकले अगदी सत्य आहे, पाण्यासारखं स्वच्छ आहे. ते कसे जिंकलेत, काय जिंकले तेही आपण बघू. तिसऱ्या मुद्द्यावरही तुमचा फारसा आक्षेप राहणार नाहीये, फडणवीसांनी बाजी मारली. आता तुम्ही म्हणाल eknathshinde फसले म्हणजे काय, तेच तर आपण या व्हिडिओतनं बघणार आहोत. हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा. तुम्हाला आवडला, तुम्हाला माझे मुद्दे पटले तर नक्की आमच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंटही करा आणि अर्थात माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल जर आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. मुद्दा पहिला, जरांगे जिंकले. एक लक्षात घ्या, आजचा पाचवा दिवस होता जरांगेंच्या उपोषणाचा. हे सोपं नाही, हे अवघड आहे, याला तो संघर्षच लागतो, याला ती चिकाटीच लागते जी मनोज जरांगे पाटलांकडे आहे. आज मनोज जरांगे पाटील यांनी ज्या ज्या मागण्या सरकारच्या समोर ठेवल्या आहेत त्या जवळपास सगळ्या मागण्या सरकारला मान्य कराव्या लागल्या, म्हणून मनोज जरांगे पाटील जिंकले. नुसतं एवढंच नाही तर एखाद्या समाजाच्या आरक्षणाच्या मुद्द्यावर सातत्याने इतके वर्ष संघर्ष करणं, आंदोलन लावून धरणं, सातत्याने पाठपुरावा करणं आणि वेळ प्रसंगी उपोषण करणं ही सोपी गोष्ट नसते, जे जरांगे पाटलांनी केली आणि सरकारवर प्रचंड दबाव आणला आणि मुंबईत येऊन ठाण मांडलं. मंत्रालय मुंबईत आहे ना, आम्ही मुंबईत येतो. वर्षा बंगला मुंबईत आहे ना, आम्ही मुंबईत येतो. जरांगे पाटलांनी हा निर्धारच केलेला होता की यावेळी आम्ही मुंबईत येणार आणि विजयाचा गुलाल उधळूनच परत जाणार, नाही तर आम्ही आमचा प्राण इथे सोडू, पण आता आरक्षण घेतल्याशिवाय, आमचे मागण्या मान्य केल्याशिवाय azadmaidan आम्ही सोडणार नाही. आणि त्या सगळ्या मागण्या सरकारने आज जवळपास सगळ्याच मागण्या सरकारने मान्य केल्या आहेत आणि आता त्याप्रमाणे त्याची अंमलबजावणी, त्याप्रमाणे त्याची कार्यवाही ही तातडीनं सरकारनं सुरू केली आहे.
दुसऱ्या मुद्द्यावर येऊ. फडणवीसांनी बाजी मारली. एक लक्षात घ्या, आपण सातत्याने सरकार चुकलं तर सरकारला दोष देतो, मुख्यमंत्री चुकले तर मुख्यमंत्र्यांनाही दोष देतो, हे आपलं काम आहे. पण जिथे खऱ्या अर्थाने मुख्यमंत्र्यांनी जर का या गोष्टींचा अत्यंत सिरियसली आणि मराठा समाजाला न्याय मिळायला पाहिजे या भूमिकेतनं जर या आंदोलनाकडे बघितलं असेल आणि त्या दृष्टीनं जर ती पावलं त्यांनी उचलली असतील तर निश्चित आपल्याला मुख्यमंत्री devendrafadnavis यांचं कौतुक करावं लागेल आणि ही बाजी त्यांनीही जिंकली आहे, त्यांनी मारली आहे असं म्हणावंच लागेल. का? तुम्हाला हे प्रश्न पडतील का मुख्यमंत्री आहेत त्यांनी हे करायलाच पाहिजे, असं नसतं. आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांवर सुद्धा प्रचंड दबाव होता, प्रचंड तणाव होता, प्रचंड ताण होता. तो यासाठी होता. एक लक्षात घ्या, आंदोलनाचं हे सगळं वादळ मुंबईत आलेलं आहे. ते नुसतं मुंबईत आलंय म्हणून तणाव नाहीये, ते मुंबईत आलंय म्हणून तणाव आहेच, पण आज या सगळ्या गोष्टींना मुख्यमंत्री म्हणून सामोरे जाताना जर का या आंदोलनाच्या बाबतीमध्ये सरकार कुठेही कमी पडलं तर काय उद्रेक होऊ शकतो याची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना जाणीव होती. उद्रेकानंतर याचे परिणाम देखील काय होऊ शकतात याची देखील देवेंद्र फडणवीसांना जाणीव होती, हे त्यांनी सातत्याने बोलून दाखवलं आहे. आठवा तुम्ही देवेंद्र फडणवीसांचे काही वक्तव्य आठवा की मुख्यमंत्री पदावरून मला हटवण्यासाठीच हे सगळं चाललंय ना, तर हरकत नाही, चालू दे, पण मी कायद्याच्या चौकटीत राहून त्याचा अभ्यास करून मी मराठा समाजाला न्याय देण्याचा प्रयत्न करीन, ही सातत्याने मुख्यमंत्री वक्तव्य करत होते. म्हणजे या सगळ्याची त्यांना कल्पना होती की जर आपलं पाऊल कुठेही चुकलं, आपण या सगळ्याच्या आंदोलनाकडे बघण्याला कुठेही कमी पडलो तर याचे परिणाम हे केवळ उद्रेकामध्ये होणार नाहीयेत, तर याचे परिणाम सरकारवर होणार आहेत, पर्यायाने मुख्यमंत्री पदावर होणार आहेत. पण ते एका भूमिकेवर पहिल्यापासून ठाम राहिले आणि ते म्हणजे कायद्याच्या चौकटीत बसणारं आरक्षण हे मराठा समाजाला मिळावं हीच आपली भूमिका आहे. आता यासाठी तुम्ही म्हणाल की मग देवेंद्र फडणवीसांनी काय काय केलं. एक लक्षात घ्या, देवेंद्र फडणवीस हे स्वतः अत्यंत ज्याला आपण म्हणतो हुशार असे ॲडव्होकेट आहेत, वकील आहेत. त्यांचा कायद्याचा अभ्यास हा अतिशय चांगला आहे, ते निष्णात आहेत.
याचप्रमाणे एक हुशार बुद्धिवादी मुख्यमंत्री म्हणूनही देवेंद्र फडणवीसांकडे बघितलं जातं. त्यामुळे या आंदोलनाकडे म्हणजे जेव्हापासून जरांगे पाटील हे या आंदोलनाच्या बाबतीमध्ये हाक देत होते तेव्हापासून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ज्या मागण्या आहेत त्यांच्या, हैदराबाद गॅझेट असेल, सातारा गॅझेट असेल, सरसकट कुणबी प्रमाणपत्र देण्याच्या बाबतीतला मुद्दा असेल किंवा सगळे सोयऱ्यांच्या बाबतीतला मुद्दा असेल, या प्रत्येक गोष्टीवर कायद्याच्या दृष्टीनं कीस पाडून तज्ज्ञांची फौज तयार करून याच्यातले जर काय होऊ शकतं, कायद्याच्या चौकटीमध्ये यातली कुठली गोष्ट बसू शकते याचा कीस काढून जी समिती नेमली आहे, मंत्र्यांची जी समिती सरकारतर्फे नेमण्यात आली होती त्यांच्या मार्फत पूर्ण अभ्यास करून आणि त्यांच्या या समितीवर मुख्यमंत्र्यांचं बारीक लक्ष होतं की कोण काय निष्कर्ष पुढे येत आहे, कायदा काय सांगतो, जर उद्या आपण या गोष्टीला मान्यता दिली तर याला जो कोणी आव्हान देईल त्याला सरकार काय म्हणून बाजू लावून धरू शकतं, या सगळ्याचा अभ्यास देवेंद्र फडणवीस करत होते. दुसरं, या आंदोलनाच्या दरम्यान म्हणजे जेव्हापासून मराठा आंदोलक मुंबईत आले तेव्हापासून या आंदोलनावर देवेंद्र फडणवीस हे बारीक लक्ष ठेवून होते. पहिले 2 दिवस गोंधळ झाला तेव्हा मी असंही म्हणेन की तेव्हा मुख्यमंत्री असतील किंवा सरकारला ही कल्पना आली नाही, थोडंसं या आंदोलनाला हलक्यात घेतल्यासारखं झालं. त्यामुळे पाण्याची व्यवस्था नीट झाली नाही, मराठा आंदोलकांच्या खाण्यापाण्याची अबाळ झाली, त्यांनी कुठे जावं याची आबाळ झाली, किती प्रमाणामध्ये आंदोलक येतील याची कल्पना सरकारला आली नाही. त्यामुळे पहिले 2 दिवस हे सरकार गडबडलं. पण तिसऱ्या दिवसापासून पाण्याची व्यवस्था असेल, खाण्यापिण्याची व्यवस्था असेल, खाण्याची व्यवस्था असेल किंवा त्यांच्यासाठी म्हणून राहण्याच्या काही ज्या जागा असतील या बाबतीमध्ये देवेंद्र फडणवीस एक मुख्यमंत्री म्हणून त्यांनी याचे निर्देश दिले. आणि पहिल्या दिवसापासून पोलिसांना हे आदेश होते, हे निर्देश होते की काहीही झालं, मराठा आंदोलकांकडनं कुठल्याही भागामध्ये जर काही गडबड वाटली तर त्यांना समजावून सांगायचं, कुठल्याही स्वरूपामध्ये लाठी काठी उगारायची नाही, आरेरावी करायची नाही.
जर काही हाताबाहेर जातंय असं वाटलं तर सरळ व्हिडिओ काढा, जरांगे पाटलांना तो पाठवा, ते त्यांना समज देतील. पण तुमच्याकडनं म्हणजे पोलिसांकडनं कुठलीही चुकीची कृती खपवून घेणार नाही, हे स्पष्ट शब्दातले आदेश पोलिसांना होते. आणि त्यामुळे आपण बघितलं की पोलिसांनी ज्या पद्धतीने या आंदोलकांना एक प्रकारचं सहकार्यच केलं, ते आले, जिथे गडबड झाली तिथं समजावून सांगितलं, प्रत्यक्ष SP, DCP जे काही असतील ते रस्त्यावर उतरले, आंदोलकांना सामोरे गेले, त्यांना काही बाबी समजून सांगितल्या, असं करू नका, हे सगळं करतानाचं चित्र या महाराष्ट्राने पाहिलं. त्यामुळे इथे देवेंद्र फडणवीसांचं कौतुकच करावं लागेल की एवढा मोठा जेव्हा जमाव येतो तेव्हा पोलिसांकडनं याची हाताळणी कशी व्हायला पाहिजे हे देवेंद्र फडणवीसांनी तंत्र सांभाळलंय आणि म्हणून त्यांची पाठ थोपटली पाहिजे किंवा म्हणून देवेंद्र फडणवीसांनी बाजी मारली असं म्हटलं पाहिजे. आणि अखेर या सगळ्याचं पर्यवसान कशात झालं तर या सगळ्या अभ्यासानंतर या समितीने जरांगे पाटील यांचे सगळे ज्या मागण्या होत्या यातल्या बऱ्याचशा मागण्या म्हणजे दोन मागण्या असतील की ज्याला थोडासा सरकारने वेळ मागून घेतला, बाकी सगळ्या मागण्या या मान्य केलेल्या आणि या अभ्यासाअंती केलेल्या, म्हणून फडणवीसांनी बाजी मारली असं म्हणायला हरकत नाही. मुख्यमंत्र्यांचं कौतुक हे तितक्याच खुल्या दिलानी आपण केलं पाहिजे. देवेंद्र फडणवीस सातत्याने म्हणत होते की आमच्या सरकारच्या काळामध्ये आम्ही सातत्याने मराठा समाजाला न्याय देण्याचा प्रयत्न केलाय, तो याही वेळेला आम्ही करू आणि तो त्यांनी करून दाखवलेला आहे. अर्थात फडणवीसांनी मान्य केलेल्या या सगळ्या मागण्या ज्या आहेत त्या जरांगे पाटलांनी सुद्धा सरकारने ज्या ज्या गोष्टींचा विचार पुढे ठेवला या सगळ्या गोष्टी मान्य केलेल्या आहेत. म्हणजेच एक प्रकारे जरांगे पाटलांनी मुख्यमंत्र्यांनी जो काही अभ्यास केलाय त्याला मान्यता दिलेली आहे आणि म्हणून फडणवीसांनी बाजी मारली असं म्हणूया. आता तिसरा महत्वाचा मुद्दा ज्याच्याकडे तुम्ही डोळे लावून आहात की मग एकनाथ शिंदे फसले म्हणजे काय? एकनाथ शिंदेच्या बाबतीमध्ये म्हणजे सातत्याने मनोज जरांगेंच्या या आंदोलनाच्या बाबतीमध्ये एक मुद्दा हा सातत्याने चर्चेत आला, तो म्हणजे की जरांगे पाटलांना रसद कोण पुरवत आहे. अनेक नावं घेतली गेली, मग त्याच्यामध्ये शरद पवार हे नाव हक्काचं ठरलेलं असतं, ते समोर आलं. पण त्यानंतर एक नाव समोर आलं ते म्हणजे एकनाथ शिंदे, माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि आत्ताचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं नाव हळूहळू चर्चेत यायचं, हळूहळू डोकं वर काढायचं. याचं कारण असं आहे, एकनाथ शिंदे जेव्हा मुख्यमंत्री होते त्यांच्याच काळामध्ये manojjarangepatil हे नाव उदयाला आलं. पहिलं आंदोलन जे आहे ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या मुख्यमंत्री पदाच्या कार्यकाळात अंतरवाली सराटीमध्ये केलं गेलं, ज्याच्यावर लाठी हल्ला झाला. मग आक्रमक झाले जरांगे आणि त्यांची नाराजी दूर करण्यासाठी त्यांचं उपोषण मागे घ्यावं या विनंतीसाठी एकनाथ शिंदे हे अंतरवाली सराटीमध्ये गेले. एखादा मुख्यमंत्री आंदोलनकर्त्याच्या ठिकाणी जातो, स्थळी जातो, अशी पहिल्यांदाच घटना जवळपास माझ्या माहितीप्रमाणे ही घडली असावी की एकनाथ शिंदे जरांगेंच्याकडे गेले. हा एक मुद्दा लक्षात घ्या. त्यांनी उपोषण सोडलं वगैरे वगैरे, इतिहास आपल्याला माहिती आहे. त्यानंतर पुन्हा एकदा उपोषण झालं त्यांच्याच मुख्यमंत्री पदाच्या कार्यकाळामध्ये, कारण अंमलबजावणी झाली नाही म्हणून. तेही तेव्हा मुंबईत येणार होते. त्यांचा जो काही सगळं वादळ आहे ते नवी मुंबईत वाशीमध्ये रोखलं गेलं. तिथे सुद्धा पुन्हा एकनाथ शिंदे सामोरे आले. त्यांनी GR काढला की आम्ही या सगळ्याची अंमलबजावणी करतोय, आणि तो GR जरांगे पाटलांच्या हाती दिला आणि पुन्हा आमचं उपोषण संपलं म्हणून जरांगे पाटील माघारी गेले. पुढे त्या अंमलबजावणी त्याच्यामध्ये काही झाली नाही आणि म्हणून जरांगे पाटील हे सातत्याने चिडले की तुम्ही आम्हाला आश्वासनं देता पण कार्यवाही करत नाही. ठीक आहे, तो मुद्दाही आता आपल्याला महत्वाचा नाही. पण दुसरा मुद्दा मी तुम्हाला सांगितला एकनाथ शिंदेच्या बाबतीमधला वाशीतला. आता तिसऱ्या मुद्द्याकडे आपल्याला बघायला पाहिजे, तो म्हणजे सध्या महायुती सरकारमध्ये devendrafadnavis आणि eknathshinde यांच्यामध्ये काही फार सख्य आत्ता आहे अशी स्थिती नाही. जरी हे दोघं सांगत नसले, बोलत नसले किंवा आमच्यामध्ये असं काही नाही असं जरी दाखवत असले तरी काही फार बरं वातावरण आहे असं निश्चित नाही. त्यातून मुख्यमंत्री devendrafadnavis यांचं एक वाक्य आपल्याला लक्षात घ्यायला पाहिजे. ते सातत्याने या आंदोलनाच्या दरम्यान असं म्हणत होते की या आंदोलनाला कोण रसद पुरवत आहे, या आंदोलनाला कोण म्हणजे जरांगे पाटलांच्या खांद्यावर बंदूक ठेवून कोण राजकारण करू पाहत आहे, हे सगळेजण तोंडावर आपटतील.
त्यांचा हेतू सफल होणार नाही असं मुख्यमंत्री वारंवार म्हणालेले. हा त्यातला एक मुद्दा म्हणून आपण गृहीत धरूया. त्यातून devendrafadnavis, eknathshinde यांचं सध्या फार सख्य नाही, हा त्यातला एक भाग. दुसरा भाग, आत्ता जेव्हा मुंबईमध्ये सगळे आंदोलक धडकले तेव्हा एकनाथ शिंदे कुठे आहेत? एकनाथ शिंदे हे खरं तर दरेगावला जाणार होते पण ते गेले नाहीत, कारण तेव्हा या चर्चा सुरू झाल्या की जरांगेंच्या आंदोलनाच्या मागे एकनाथ शिंदे सुद्धा आहे आणि म्हणून त्यांनी आपला दरेगावचा दौरा हा त्यावेळेला रद्द केला. एकतर हे दाखवण्यासाठी की मुख्यमंत्री साहेब मी तुमच्या बरोबर आहे हे त्यांना दाखवणं गरजेचं होतं, आणि दुसरं ही जी चर्चा आहे ही चालू असताना जर आपण गेलो तर याचे वेगवेगळे अर्थ निघू शकतात. पण चर्चा झालीच, चर्चेला निमित्त ठरलं ते आणखीन म्हणजे राज ठाकरेंचं एक वक्तव्य. राज ठाकरे असं म्हणाले की जरांगे पाटील आणि मराठा आंदोलक मुंबईत का आलेत, आज mumbai वेठीला का धरली गेली, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला एकनाथ शिंदेच देतील. त्यांनी वाशीमध्ये दिला होता ना GR, त्यांनी आंदोलनावर तोडगा काढला होता ना, विजयी झालं होतं ना आंदोलन, मग जरांगे पाटील परत मुंबईत का आले हे एकनाथ शिंदेंना विचारा. म्हणजे त्यांना जे सूचित करायचं होतं ते याच्यातनं त्यांनी सूचित केलं आणि म्हणून पुन्हा एकदा जरांगे पाटलांच्या मागे कुणाची रसद आहे, कुणाचा हात आहे, कुणाचा छुपा पाठिंबा आहे याचं नाव पुन्हा एकदा चर्चेत आलं, ते म्हणजे एकनाथ शिंदेचं. आणि त्याच्यानंतर एक व्हिडिओ व्हायरल झाला महिला आंदोलकांचा. महिला आंदोलक आंदोलन करत असताना एका पत्रकाराने एका महिलेला असा प्रश्न विचारला की तुम्ही सध्या राहता कुठे आहे, तुम्ही आलात खरं, पाऊस पडतोय, मग तुमच्या निवासाची सोय काय, राहता कुठे आहे? तेव्हा ती महिला एकदम म्हणजे आपण म्हणतो ना अनवधानाने, तिच्या मनामध्ये बिचारीच्या काही नाही, आणि ती बोलून गेली की एकनाथ शिंदे साहेबांनी असं बोलून तिला दुसऱ्या एका महिलेनं रोखलं, तिचा हात धरला आणि ती थांबली. पण एकनाथ शिंदे साहेबांनी हे वाक्य तिने उच्चारलं, तो जो व्हिडिओ आहे तो व्हायरल झाला आणि या चर्चेला आणखीन बळ मिळालं. आणि म्हणून जरांगेंच्या खांद्यावर बंदूक ठेवून किंवा जरांगेंना छुपा पाठिंबा देऊन एकनाथ शिंदे काही राजकारण करू पाहतायत का? म्हणजेच काय, तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना अडचणीत आणून कदाचित केंद्र या बाबतीमध्ये मग असा निर्णय घेईल की मुख्यमंत्री बदलला जावा, कारण मराठा समाजाचा रेटा असा आहे की हे ब्राह्मण मुख्यमंत्री आहेत आणि त्यामुळे मुख्यमंत्री बदलून इथे मराठा समाजाचा एक चेहरा आणावा आणि मग याच्यामध्ये कदाचित आपल्याला काही स्कोप राहू शकतो. शेवटी राजकारणामध्ये प्रत्येक नेता हा थोडासा जरी आपल्याला एक जागा मिळाली तरी त्या जागेतनं पुढे शिरकाव करण्याचा प्रयत्न करतो आणि हे राजकारण आहे, याच्यामध्ये चुकीचं बरोबर हा भागच नसतो. Everything is fair in politics and war, तसंच आहे हे सगळं. तर त्यामुळे अशा पद्धतीची ही चर्चा ही रंगली की एकनाथ शिंदे असा काही कुरघोडीचा राजकारणाचा डाव खेळतायत का, त्यामुळे तीही चर्चा रंगली. या दरम्यान देशाचे गृहमंत्री अमित शहा हे लालबागच्या राजाचं दर्शन घेण्यासाठी मुंबईत आले. ते 2 दिवस मुंबईत होते. एक दिवस त्यांनी ते एकनाथ शिंदेंनाही त्यांची भेटीगाठी झाल्या, त्यांची चर्चा झाली, रीतसर चर्चा झाली. त्यामुळे एकनाथ शिंदेचं काही यामध्ये म्हणजे केंद्र अशा पद्धतीचा काही विचार करताय का, या सगळ्या चर्चांना सुद्धा एक बळ मिळालं. आणि मग एकनाथ शिंदेबरोबर अमित शहा का बोलले, मग कदाचित मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदेंना आणण्याचं काही प्रयोजन आहे का, या चर्चा सुरू झाल्या. पण मी म्हटलं तसं devendrafadnavis सातत्याने हे म्हणत होते की जरांगेंच्या खांद्यावर बंदूक ठेवून कोणी राजकारण करण्याचा प्रयत्न करत असेल तर ते साफ तोंडावर आपटतील. या सगळ्या दरम्यान devendrafadnavis सुद्धा जरांगे पाटलांच्या मागे कोणती छुपी शक्ती आहे, कुणाची रसद आहे, कुणाचा छुपा पाठिंबा आहे, हे सगळ्याची चाचपणी फडणवीस सुद्धा करत होते. आणि म्हणूनच आज जेव्हा जरांगे विजयी झाले, गुलाल उधळला गेला, जरांगेंची प्रतिक्रिया आली, राधाकृष्ण विखे पाटलांची प्रतिक्रिया आली आणि त्यानंतर जी प्रतिक्रिया मुख्यमंत्री devendrafadnaviसांनी दिली, त्यांची प्रतिक्रिया काय होती की मराठा समाजाला कायद्याच्या चौकटीत बसणारा न्याय आम्हाला द्यायचा होता, त्या दृष्टीनं आम्ही हा प्रयत्न केलाय आणि आज आम्ही त्यांच्या मागण्या अगदी हैदराबाद गॅझेटच्या पासूनच्या आम्ही मान्य केलेल्या आहेत. हे बोलत असताना एका पत्रकारांनी devendrafadnaviसांना प्रश्न विचारला की या सगळ्या मागे छुपा कोणाचा तरी पाठिंबा आहे किंवा खांद्यावर बंदूक ठेवली जाते असं तुम्ही म्हणालात, ते कोण? devendrafadnavis म्हणाले की चांगला प्रसंग आहे, आनंदाचा दिवस आहे, आता जाऊ द्यात त्या सगळ्या गोष्टी.
योग्य वेळ आली की मी बोलीनच, आणि तुम्हालाही माहिती आहे की या सगळ्या मागे कोण आहे. याच्यामध्ये बराच अर्थ आहे. devendrafadnavis हे कधीही असं थेट नाव घेऊन बोलत नाहीत, पण ते काही सूचक गोष्टी सांगून जातात. त्यातलं वक्तव्य त्यांनी आज केलेलं आहे आणि म्हणून मला असं वाटतं की या सगळ्या गोष्टीतून, आणि आज जरांगे पाटील सुद्धा असं म्हणालेत बरं की जे वाशीत आम्ही फसलो ते आता आम्ही फसणार नाही. म्हणजे आता जरांगे पाटीलही म्हणालेत की वाशीत आम्हाला फसवलं गेलं. सगळ्या बाबतीमध्ये एकनाथ शिंदे हे आता फसत चाललेले आहेत, फसलेले आहेत. आता पुढच्या काळात राजकारण काय होणार आहे, कसं वळण घेणार आहे हे बघणं, कारण आज devendrafadnaviसांनी बाजी मारली आहे, पण एकनाथ शिंदे या सगळ्या चर्चेमुळे फसले गेलेत, या सगळ्या मुद्द्यांमुळे फसले गेलेत, एवढं मात्र नक्की. तुम्हाला काय वाटतंय? तुम्हाला माझे हे मुद्दे आवडलेत का, पटलेत का? जर पटले असतील तर कमेंट्स जरूर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि माझ्या या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.